त्यांनी मला माझं अस्तित्व संपवण्याचा जवळजवळ प्रयत्न केलेला आहे आणि त्याची तक्रार देण्यासाठी मी आ आ तो, जन्ना जन्ना तो जन्ना चे या ठिकाणी आलो होतो आणि ज्यांना ज्यांना तो व्हिडिओ मिळाला व्हायरल होऊन ज्यांना मिळाला ते सर्व आमचे अनुयायी या ठिकाणी आलेले आहेत माझ्याबरोबर पोलिसांनी त्यांच्या विरोधात मानहानीचा गुन्हा दाखल केलेला आहे परंतु म्हणजे माझ्याकडे जेवढे पुरावे होते ते मी आता सध्या पोलिसांकडे दिलेले आहेत त्याच्यामध्ये त्यांनी काही ठिकाणी असंही म्हटलेलं आहे ते ते की हे काय करतात हे आम्हाला माहिती आहेत म्हणजे ते माझ्या सतत मागावर आहेत हे माझ्या आता लक्षात आलेलं आहे कारण ते त्यांच्या तोंडाने बोलतात की हे कुठे जातात काय करतात हे आम्हाला सर्व माहिती आहे म्हणून माझ्या जीवाला त्यांच्यापासून म्हणजे मला आणि माझ्या कुटुंबाला त्यांच्यापासून धोका आहे हे आता मला पूर्णपणे लक्षात आलेलं आहे माझं कार्य आहे लोकांना सुधारवणं आतापर्यंत मी अनेक मुलांना रोजगार दिला अनेक मुलांना मी धंदे पाणी देतो जे क्रिमिनल होते त्यांना मी आता सुधारण्याचा प्रयत्न करतो लहान मुलांना गावगावात जाऊन संस्कार देतो आपण बघू शकता माझ्या सोशल मीडियावर किंवा अनेक पुरस्कार मला मिळालेले आहेत आणि आज एका बाजूने ह्या यांचा जर तुम्ही जर शोध घेतला यांचं सर्च केलं तर हे गावातल्या मुलांना गुन्हेगार बनवायचा प्रयत्न करतायत आणि कितीतरी मुलं आज तुम्ही बघितलं तर गरीबांची मुलं यांच्याबरोबर राहून म्हणजे आज व्यसनाधीन झाली आणि आज ती मुलं गुन्हेगार बनलेली आहेत आणि म्हणून त्यांचा माझ्यावर राग आहे की आम्ही गावचे पाटील आहोत आणि आमची सत्ता गावात चालली पाहिजे आणि कुठेतरी यांचा चार पाच वर्षापासून हा माझ्यावर राग आहे अनेकदा त्यांनी असा प्रयत्न केलेला आहे मला बदनाम करण्याचा परंतु मी त्याच्याकडे दुर्लक्ष करत होतो आज त्यांनी हा जो केलेला माझ्यावरती आरोप आहे हे कुठलेच आरोप ते सिद्ध करू शकत नाही मी माझ्या रितसर या ठिकाणी तक्रार दिलेली आहे आणि मला विश्वास आहे की पोलीस मला नक्की या गोष्टीमध्ये सहकार्य करतील त्यांच्या हात होत हात आता तीन भाऊ तीन पक्षामध्ये आहेत एक भाऊ भारतीय जनता पक्षामध्ये दुसरा भाऊ शिवसेनेमध्ये आहे तिसरा भाऊ त्यांचा कोणत्या पक्षामध्ये तेच कळायला मार्ग नाही तर मला कधी कधी असं वाटतं की बाबा ज्यांना जे त्यांना पाठीशी घालतायत त्यांनी त्यांच्या कॅरेक्टरचा विचार करावा त्यांची प्रवृत्ती आहे त्याचा विचार करावा आतापर्यंत त्यांच्यावरती जवळजवळ मला वाटते वीस थे बावीस करवा ते बावीस नुसत्या एन सी दाखल असतील अतिरिक्त कारवाई त्यांच्यावर काही झालेली नाही असं दिसून येतं मला आणि काही गंभीर स्वरूपाचे गुन्हे देखील त्यांच्यावर आहेत तर कुणाचं तरी राजकीय त्यांना पाठिंबा असल्याशिवाय ते अशा प्रकारचं पाऊल उचलू शकत नाही असं मला वाटतं